तर अ, <clears throat> नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पहिलं सगळ्यांना. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज आपण आपल्या गाडीकडे येऊन टोटल बारा ते पंधरा दिवस झालं, तर आ- आत्तापर्यंत आपल्याला काय गाडी भेटली नाही. तर अ, रोज त्यांचा त्यांना कॉल वगैरे, त्यांना फॉलो, सगळ्याला मेल वगैरे टाकत होतो, तरी पण त्यांचा काही रिप्लाय आलाच नाही. तर आज शेवट मी चाललो शोरूमला, काय रिप्लाय भेटणार आहे ते बघणार आहे. जर आज जर त्यांनी रिप्लाय मग मला वगैरे दिला तर ठीक आहे, नंतर सरळ आज मी त्यांना शिव्या वगैरे घालून गाडी सोडून येणार आहे. आणि फायनान्सवाल्याला सरळ क्लिअर सांगणार आहे, भाई तुझी गाडी इथं उभा आहे, गाडी घेऊन जा म्हणून. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच आहे फक्त. तर बघू शकता, मी निघालो शोरूमच्या दिशेने. तर बघूया शोरूमला गेल्याच्या नंतर काय होते काय नाही येते. तर फायनली आपण शोरूमच्या जवळ पोचलोय, शोरूमलाच पोचलोय असं म्हणायचं, माझं एक काम होतं. बघू शकता शोरूमला पोचलेलो आहोत आपण. तर बघूयात काय होते काय नाही ते ऑफिसमध्ये जाऊन. तर फायनली मित्रांनो, आज आपल्या गाडीला तीन महिने झालेले आहेत. तीन महिन्याच्या नंतर गाडीचा आपला इन्शुरन्स वगैरे पास झालेला आहे. तर बघू शकता आज आपण गाडी बाहेर काढणार आहेत. तर गाडी बाहेरच काढायला आलो तुम्ही. तर सगळ्या गोष्टी आता क्लिअर करून जाऊन आता ऑफिसमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि गाडी बाहेर काढणार आहे मी. पहिलं जाऊन ह्या गाडीची पनवती काढणार आहे. ह्या गाडीमध्ये जेवढी काही घाण आहे साफसुथरे, पहिलं आपल्याला वॉशिंग वगैरे करून घ्यायची गाडीची. तर जाऊन वॉशिंग वगैरे करून घेऊयात गाडीचं. आता सगळं सगळं पेपर पेपर वर्क ते आता करायचं जाऊन. तर आपल्या नशिबाला किती पैसे भरला येतं ते बघूयात. नाहीतर गाडी जर त्यांनी जर म्हणले की पैसे भरा हे भरा, मी चक ते सरळ म्हणणार गाडीला आग लावून टाकेन म्हणून सांगत जाणार आहे. कारण असं पण त्याच्या आयला गाडी आपण सोडून द्यायच्या विचारातच होतो. तर बघू काय होते काय नाही. चाललोय ऑफिसमध्ये. तर फायनली मित्रांनो गाडी आज बाहेर निघालेली आहे. तर आता आपण शोरूममधून चाललोय एअर कटर बसवायला. आपल्याला गाडी वगैरे भेटलेली आहे. खूप दिवसानंतर गाडी चालवली, बरं वाटलं जरा.
तर अं, गाडीमध्ये तर काही इश्यू दिसत नाहीये. तर आता आपण चाललोय गाडीचं एअर कटर बसवायला. तर बघूया, जाऊ गॅरेजला, गॅरेजला जाऊन बघूया काय होते काय नाही ते पुढं.